नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? होप सो आनंदातच असणार आहे. तर मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या Maid Jewellers च्या तीन शाखा आहेत पुण्यामध्ये. तर पहिली शाखा जी आहे ती विकास चौकामध्ये आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती वारजे देशमुखवाडी आणि तिसरी शाखा जी आहे तर ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा तीन शाखा आहेत. आणि तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers चा नंबर देखील दिला आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर आपण हर वेळेस लेडीजसाठीच दागिने पाहिले आहेत आपल्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत तरी. तर आपण आज बघणार आहोत जेंट्सच्या हातातले bracelet. तर bracelet bracelet च्या आपण लेटेस्ट अशा डिझाईन पाहणार आहोत. जेंट्ससाठी काहीतरी इंटरेस्टिंग आहे आपल्याकडे आज या व्हिडिओमध्ये. तर आपण आज बघणार आहोत की जेंट्सच्या हातातले bracelet. तर हे बघा, अशा प्रकारचे आपण bracelets पाहणार आहोत वेगवेगळे.
Eighteen carat gold, rose gold, yellow बाली.
तर ते एक तोळ्यापासून तर आपल्याला पाच ते दहा जसं पाहिजे त्यापर्यंत आपल्याला bracelet पाहायला मिळतील.
अपना रविवार पेठ में शॉप है, अ, मोती चौक में. अच्छा. Maid Jewellers. रविवार पेठ कुठे आहे? अगरवाल डेअरी.
तर हे काही सॅम्पल डिझाईन आहेत आपल्याकडे, तर एक एक दाखवते मी तुम्हाला कसे वाटतात ते.
आपला अगरबत्ती जागीरदार अगरबत्ती. हाँ, शाह. अच्छा.
तर आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला देखील लाईक करा.
ये जेम्स का वाला नहीं, वो पंचचा अभी नया बना होता है ना, उसके नीचे ही हमारा, उधर से परचेस करते हैं अपन सब.
तर जेंट्स मंडळींनी आपला व्हिडिओ जरा लक्ष देऊन पाहावा आणि जर लेडीजला देखील त्यांच्या भावासाठी नवऱ्यासाठी काही गिफ्ट घ्यायचं असेल तर त्यांनी देखील हे ऑप्शन आहे गिफ्ट देण्यासाठी.
हमारे सर वहाँ से परचेस करते हैं. अच्छा. तो हम किधर जाते ही नहीं. हाँ, कभी आता भी नहीं. वहाँ पे जाइए आप, उनको डील बोलिए, वो आपके पास विजिट मिलेंगे. ये रंदो मेरे पास है, मैं भी बोलता आप.
तर व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर हे जे bracelet तुम्ही पाहता आहात तर ते आठ ग्रामचं आहे. तर आपण आठ ग्रामपासून सुरुवात केलेली आहे bracelet ची पाहण्यासाठी. तर बघा, नाजूक अशी छान डिझाईन आहे.
अशाच शेपमध्ये असतं bracelet, ना तिरकं असतं.
तर हे जे तुम्हाला पट्टीचं bracelet दिसतं आहे तर हे एक तोळ्याचं आहे आणि यामध्ये तुम्हाला दोन डिझाईन पाहायला भेटतील या bracelet मध्ये. साईडला वेगळी आहे दोन्ही साईडला आणि मध्ये वेगळी आहे. तर असं हे छान bracelet आहे, हातात देखील उठून दिसतं आहे मस्त. तर हे जे आहे ते दीड तोळ्यामध्ये बसणार आहे. तर हे आहे साखळ्यांचं असं, तर त्या साखळ्यांवर सुद्धा वेगळी अशी डिझाईन आहे.
तर हे जे आहे ते दीड तोळ्याचं आहे. तर आता आपण जेवढे बघितले तेवढे आपण पट्टीचे bracelet बघितले आहेत पट्टी स्टाईलमध्ये. तर सगळ्यांच्या डिझाईन अशा वेगवेगळ्या आहेत, काही ना काही चेंजेस आहेत त्यांच्यामध्ये आणि वजनामध्ये देखील.
ती आहे
तर आता तुम्हाला हे जे दिसतं आहे तर हे देखील दीड तोळ्याचं आहे. तर हे याचे जे पॅटर्न आहे ते होलो पॅटर्न आहे. तर हे दिसायला असं खूप जास्त वजन वाटतंय, पण हे दीड तोळ्यामध्येच बसतंय. तर छान डिझाईन आहे याची देखील.
फंक्शनल,
तर हे होलो पॅटर्नमध्ये आहे. तर बघा हे एक आहे होलोमध्ये एक. तर आधी जे तुम्ही पाहिलं त्याच्यामध्येच ही याची वेगळी डिझाईन आहे.
वेगळा कॉन्सेप्ट.
तर हे देखील दीड तोळ्याचं आहे. वाटायला असं वाटतं की याचं वजन खूप जास्त असणार आहे, पण दीड तोळ्यामध्येच हे होलो पॅटर्नमध्ये आहे.
इंग्लिश पण ते कधी पैसे इकडचे तिकडे घ्यायचे असते, दुसरे ट्रान्सफर करायला लागते.
हे जे आहे तर याची सुद्धा पट्टीमधली डिझाईन आहे, पण डिझाईन जरा वेगळी आहे, युनिक आहे काहीतरी. तर हे देखील खूप छान वाटतंय पाहायला.
सॉलिडमध्ये, भरीवमध्ये टिकायला चांगलं आहे.
हम्म? हां, हे आहे भरीवमध्ये, टिकायला चांगलं आहे. छान आहे याची डिझाईन आहे.
डेलीवेअर.
हम्म. ज्यांना हे हेवी bracelet घालायला खूप आवडतात तर त्यांच्यासाठी हे असे bracelet आहेत. तर हे आहे की तीन ते चार तोळ्यापासून पुढे भरपूर असे तुम्हाला जेवढ्या तोळ्यांचं पाहिजे तेवढ्या तोळ्यांचं आपण bracelet बनवून देऊ शकतो. तर हे बघा, हे देखील हेवीमध्ये आहे एक. तर याच्यामध्ये सिंहाची डिझाईन आहे. तर कुणाला असंच गणपती म्हणावं किंवा हनुमान, राम वगैरे काही जरी असे डिझाईन बनवायचे असला तर ते देखील आपण अशा या मोठ्या ह्याच्यामध्ये बनवू शकतो.
जॅगवार, गाड्यांचे सिम्बॉल.
तर हे एक हेवीमध्ये ऑप्शन आहे. घ्या ताई. तर कुणी तब्येतीने जर जास्तच भारदस्त असेल आणि त्यांना असे हेवी डिझाईन पाहिजे असतील bracelet मध्ये तर असे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. तर असे आज आपण जेंट्ससाठी bracelet च्या डिझाईन पाहिलेल्या आहेत.
कलम ठेवली नाही तुझी, कलम ठेवली तुझी.
तर असा होता आजचा व्हिडिओ जेंट्सच्या शॉपिंगसाठी. तर I hope तुम्हाला आवडले असतील सगळेच bracelet चे डिझाईन्स आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
आत्ता गेलं, महिना झाला.
आणि अजून जर तुम्हाला bracelet च्या किंवा ज्या रिंग्स असतात त्याच्या डिझाईन्स जर पाहिजे असतील तर कमेंट करून नक्की कळवा.
महिना नाही, महिना जास्त झाला. मी तर बोललो की कलम तीन तारखेला ठेवले ना.
तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय.
त्या आधी तीन दिले, पैसे दिले.